सर्वप्रथम आपण आपला परिचय द्या.
मी दादासाहेब विठोबा मोठे, माझं गाव बोंबेवाडी आणि मी माडगुळे गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवित आहे.
तुम्ही आता जो अर्ज भरलाय तो कोणाच्या जोरावर भरलाय अर्ज?
मी 2010 ते 2015 या कालावधीमध्ये मी त्या बोंबेवाडी ग्रामपंचायत सरपंच होतो आणि त्या कालावधीमध्ये मी जिल्ह्यामध्ये जेवढे काही पुरस्कार 5 वर्षामध्ये होते ते सगळे पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे मी माझ्या ग्रामपंचायतला माझ्या कामाच्या जोरावरती मिळवले होते. आणि आज आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, बापूसाहेब आणि या तालुक्याचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काम करतोय आणि माझ्या आतापर्यंतचं जी काय सामाजिक काम आहे, राजकीय काम आहे, त्या जोरावरच मी निवडणूक लढवित आहे.
जे तुमच्या ग्रामपंचायतीला जे पुरस्कार मिळाले ते असे काय काम केलं की त्यामुळे तुम्हाला ते पुरस्कार मिळाले?
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये त्या काळामध्ये 5 वर्षामध्ये उत्कृष्ट काम केलं म्हणून मला त्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी त्यांच्या व्यासपीठावर बोलवून एक आदर्श गावामध्ये रोजगार हमी योजना राबवली म्हणून पुरस्कार दिलेला होता.
आणखी?
लोकांनी तुम्हाला का स्वीकारावं? जनतेनं का स्वीकारलं पाहिजे तुम्हाला?
मी आतापर्यंतच्या माझ्या सगळ्याच कामाचा विचार केला तर कायम समाजामध्ये असतो, शिक्षण असेल, आरोग्य असेल, वेगवेगळ्या लोकांना मदत करणं हे माझा आतापर्यंतचा प्रवास आहे आणि त्या जोरावरच मी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्या जोरावरच मी आज पुढे जाणार आहे.
आता लोकांसमोर जाताना यापूर्वी आपण एखादं केलेलं ठोस काम सांगा.
मी उत्कृष्ट काम केलेलं माझी प्रत्येक वेळेला मी गोरगरिबांना मदत करणं, जे काय वंचित आहेत, ज्यांना शिक्षणासाठी काही गरज आहे त्यांना मी मदत करत असतो. जे काय वंचित आहेत त्या सगळ्यांनाच मी मदत करतो.
हो, ह्यांची बाईट घ्या.
तेवढी करून या, ते सही चुकले.